नमस्कार. सत्यभामा श्रीकृष्णाला प्रश्न विचारते की तुळशीला पाणी घालण्याची योग्य वेळ कोणती, त्याचबरोबर तुळशी मातेला कोणत्या स्त्रियांनी पाणी घालू नये किंवा तुळशी माता कोणत्या स्त्रियांवरती प्रसन्न होते, तुळशी मातेला पाणी कशी घालावे, याविषयी बरेचसे प्रश्न सत्यभामा श्रीकृष्णाला विचारते. तर श्रीकृष्ण पुढीलप्रमाणे त्याची उत्तर देत आहेत, ते आपण जाणून घेऊयात. तर श्रीकृष्ण असे म्हणतात की तुळशीला पाणी घालण्या अगोदर घरातील स्त्रीने आंघोळ केलेली असावी. आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे घालून कपाळाला कुंकू आणि सिंदूर लावूनच तुळशीला पाणी अर्पण करावे. त्याशिवाय तुळशी माता पाणी अर्पण करून घेत नाही किंवा तुळशी मातेपर्यंत ती सेवा पोहोचत नाही, असे भगवान श्रीकृष्ण म्हणतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी मातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण तुळशी मातेमध्ये लक्ष्मीचाही वास आहे, त्याचबरोबर विष्णूचाही वास आहे. जर तुळशीला पाणी जल अर्पण केले, तुळशीची पूजा केली तर ती सेवा, ती पूजा भगवान विष्णूंपर्यंत आणि माता लक्ष्मीपर्यंत पोचते आणि माता लक्ष्मी आपल्यावरती खुश राहते आणि आपल्या घरामध्ये अखंड सौभाग्य नांदत असते. त्याचबरोबर भगवान विष्णूही आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. त्यामुळे तुळशी मातेची नित्यनियमाने पूजा करावी आणि त्याचबरोबर कोणत्या दिवशी तुळशी मातेची पूजा करू नये. रविवारच्या दिवशी चुकूनही तुळशी मातेची पूजा करू नये, यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती नाराज होऊ शकते. चुकूनही तुम्ही रविवारच्या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करायचे नसते. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी, गुरुवार हा दिवस खूप शुभ मानला गेला आहे. या दिवशी जर तुम्ही तुळशी मातेला जल अर्पण करून तुम्ही कच्चे दूध तुळशीला अर्पण केले तर ते भगवान विष्णूंपर्यंत पोचते आणि भगवान विष्णूचा वास हा तुळशीमध्ये असतो. त्यामुळे तुम्हाला चांगला आशीर्वाद मिळू शकतो आणि तुमची सर्व अडलेली कामे वगैरे असतात किंवा घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी आवर्जून तुम्ही तुळशीला जल अर्पण करा आणि त्याचबरोबर तुळशी मातेला कच्चे दूधसुद्धा अर्पण करा. त्याचबरोबर तुळशी मातेला आपण कधीही जल अर्पण करताना आपल्या सुवासनीच्या कपाळी सिंदूर आणि कपाळी कुंकू असावे असा नियम आहे. त्याचबरोबर जर विधवा महिला असतील तर त्यांनी तुळशीला नुसते पाणी घातले तरीही चालते. याविषयी काहींच्या मनामध्ये प्रश्न किंवा शंका येऊ शकतील, त्यासाठी तुळशीला तुम्ही नुसते पाणी घातले तरी चालू शकते. त्याचबरोबर तुळशी मातेला तुम्ही रोज दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. रोज सायंकाळी तुळशी मातेला दिवा लावायचा असतो, जेणेकरून आपली सेवा भगवान विष्णूंपर्यंत पोचते.
आणि तुळशी मातेला जोपर्यंत तुम्ही चुनरी घालत नाही तोपर्यंत ती तुळशी माता अपूर्ण असते, कारण की तुळशी मातेला चुनरी खूप प्रिय आहे. कारण तुळशी मातेमध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास आहे. माता लक्ष्मीला चुनरी खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरातील अंगणातील तुळशीला चुनरी नक्की आवर्जून घाला. तुळशी माता म्हणजे तुळस लावताना काही नियम पाळायचे असतात, ते कोणते? तर तुळस लावताना तुळस तुम्ही डायरेक्ट जमिनीमध्ये लावायची नसते, जेणेकरून तुळस जमिनीमध्ये लावल्यानं लावायची नसते. तुळस जमिनीमध्ये लावल्यानं काय होतं, तर त्याला कुठले प्राणी मात्र इजा करू शकतात किंवा आपल्याकडून इजा होऊ शकते आणि तुळस जास्त भरते, त्यामुळे त्याच्या फांद्याही तोडल्या जातात आणि आपल्या इजा त्याला धक्का लागू शकतो. त्यामुळे तुळशी माता डायरेक्ट जमिनीमध्ये कधीही लावायची नसते. तुळशी माता ही वृंदावनामध्येच लावायची असते, जेणेकरून ही तुळशी मातेला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही किंवा आपल्याकडून काही त्रास होणार नाही. त्यामुळे तुळशी माता ही नेहमी तुम्ही वृंदावनामध्येच लावायची असते. तर तुळशी माता तुळस कुठल्या दिशेला लावावी? तर घराच्या तुम्ही पूर्व दिशेला तुळस म्हणजे ईशान्य कोपरा जर असेल, ईशान्य दिशेला जर तुम्ही तुळस लावली तर अत्यंत शुभ मानलं जातं. तुम्ही चुकूनही आग्नेय दिशेला तुम्ही तुळस लावू नका. तुळस लावायची असेल तर तुम्ही अंगणामधील ईशान्य दिशेला तुम्ही तुळस लावू शकता. त्याचबरोबर काही फ्लॅट्समध्ये सिटीमध्ये राहणारे असतात, तर त्यांच्याकडे ईशान्य जागा नसेल तर त्यांनी कुठे लावावे? त्यांनी पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला खिडकीजवळ ठेवली तरी चालते. फक्त आग्नेय दिशेला तुळशी आपल्याला लावायची नसते. त्याचबरोबर महिलांसाठी काही नियम आहेत की महिलांनी, माता भगिनींनी तुळशी मातेचे पान कधीही तोडायचे नसते, कारण की तुळशी मातेचे पान तोडताना काही मंत्र बोलायचे असतात, ते बोलून पान तोडले जाते. त्याचबरोबर स्त्रियांनी कधीही तुळशी मातेचे पान तोडायचे नसते, खास करून गुरुवारच्या दिवशी आणि रविवारच्या दिवशी पान तोडायचे नसते आणि सूर्यग्रहण चंद्रग्रहण असते या दिवशी तुळशी मातेचे पान कधीच स्त्रियांनी तोडू नये. त्याचबरोबर तुळशी मातेला जल अर्पण करताना कोणत्या भांड्याने जल अर्पण करावे? तर तुळशी मातेला जल अर्पण करताना तांब्याचे किंवा पितळेचे भांड्यातूनच जल अर्पण करावे, ते खूप चांगले शुभ मानले जाते. तुळशी मातेची रोज सायंकाळ सकाळी पूजा करावी, नमस्कार करावा आणि सायंकाळच्या वेळी रोज न चुकता तुळशी मातेला दिवा लावावा. तुळशी माता जर आपल्या अंगणामध्ये असेल तर घरामध्ये खूप सकारात्मक वातावरण असते, पॉझिटिव्ह वातावरण असते. आणि त्याचबरोबर तुमची जर तुळशी माता जर अचानक सुकून गेली, वाळून गेली तर तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी जास्त असल्यामुळे तुमची तुळशी माता जळून गेलेली असते. तर याविषयी तुम्ही वास्तू उपाय काय असतील ते करावेत, त्याने तुमच्या घरातील वास्तुदोष निघून जातील. जर वास्तुदोषही असतील तर तुळशी माता जळून जाते किंवा सुकून जाते. तुळशी मातेचे सुकलेले किंवा जळलेले झाड आपण कधीच अंगणामध्ये ठेवायचे नसते. ते झाड तुम्ही मातीमध्ये पुरून टाका किंवा पाण्यामध्ये सोडून द्या, पण ते तुम्ही कचऱ्यामध्ये किंवा कुठं घाण जागेत, अपवित्र जागेत टाकून देऊ नका किंवा फेकून देऊ नका, कारण की भगवान विष्णूचा आणि माता लक्ष्मीचा तुम्ही अपमान केल्यासारखे होते. त्यामुळे तुम्ही तुळस जर सुकली असेल किंवा तुळशी माते झाड वाळून गेलं असेल तर तुम्ही इतरत्र कुठेही फेकून देऊ नका. ते झाड तुम्ही सरळ पाण्यामध्ये विसर्जन करा किंवा मातीमध्ये पुरून टाका. तर आपल्या घरामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी मातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि तुळशी माता खूप पवित्र मानली गेली आहे. आपण कुठल्याही देवतांना नैवेद्य दाखवतो, त्यामध्ये सुद्धा तुळशी मातेचं पान आपण नैवेद्यामध्ये ठेवतो किंवा आपण श्रीकृष्णाला, भगवान विष्णूंनासुद्धा तुळशीचे पान आपण वाहतो. तर त्यामागची वेगवेगळी कारणे आहेत, कारण की तुळशी माता एवढी पवित्र आहे, खूप पवित्र अशी तुळशी माता आहे. जर तुम्ही तुळशी मातेची रोज पूजा केली मनोभावे आणि तर तुम्हाला नक्कीच तुमच्या इच्छित फल त्याचे प्राप्त होते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुळशी मातेबद्दल जे काही माहिती होती ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामींचरणी, दत्तांचरणी, श्री भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओला एक लाईक करा, छान अशी एक कमेंट करा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.